तुम्ही कधी विचार केलाय का की तुमचा आवडता अभिनेता किती श्रीमंत असेल? अर्थात Bollywood स्टार्सची कमाई मोठी असते हे माहीत आहे, पण कधी कधी ती आकडेवारी इतकी मोठी असते की डोळे विस्फारतात. आजची ही बातमी आहे Bollywood च्या किंग खानबद्दल, म्हणजेच शाहरुख खानबद्दल. एका नव्या यादीने त्याला अब्जाधीशांच्या क्लबमध्ये पहिल्यांदा सामील केलं आहे आणि आता तो जगातील सर्वात श्रीमंत अभिनेत्यांपैकी एक बनला आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींची वार्षिक यादी असलेल्या हुरुन इंडिया रिच लिस्ट दोन हजार पंचवीस नुसार एकोणसाठ वर्षीय शाहरुख खानची एकूण संपत्ती एक पूर्णांक चार अब्ज डॉलर्स इतकी आहे. यामुळे त्याला आता Arnold Schwarzenegger, pop star Rihanna, golfer Tiger Woods आणि गायिका टेलर स्विफ्ट सारख्या जागतिक सेलिब्रिटींच्या पंक्तीत स्थान मिळालं आहे, ज्यांची एकूण संपत्ती फोर्ब्स मासिकाने एक पूर्णांक सहा अब्ज डॉलर्स म्हणजेच चौदा हजार कोटी रुपये इतकी सांगितली आहे. या यादीत Bollywood मधील अभिनेत्री जुही चावला, अभिनेता ऋतिक रोशन आणि अमिताभ बच्चन आणि चित्रपट दिग्दर्शक करण जोहर यांचाही समावेश आहे. बघूया शाहरुख खानचे कमाईचे स्रोत काय आहेत. Bollywood चा रोमांसचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शाहरुख खानने हिंदी चित्रपटसृष्टीत तीन दशकांहून अधिक काळ काम केलं आहे आणि अभिनेता होण्यापासून ते एक मोठं प्रोडक्शन हाऊस चालवण्यापर्यंत आणि क्रिकेट संघाचा मालक होण्यापर्यंत त्याने स्वतःला सिद्ध केलं आहे. शाहरुख खानच्या रेड चिलीज एंटरटेनमेंट चित्रपट निर्मिती कंपनी आणि नाईट रायडर स्पोर्ट्स मधील गुंतवणुकीमुळे अब्जाधीश हा दर्जा मिळवणं त्याला शक्य झालं आहे, असं हुरन इंडियाचे संस्थापक आणि मुख्य संशोधक अनस रहमान जुनेद यांनी सांगितलं. त्याच्या कमाईचे इतर स्रोत म्हणजे चित्रपटातून मिळणारं उत्पन्न, जाहिराती तसेच जगभरातील रिअल इस्टेटमधील गुंतवणूक यांचा समावेश आहे. जुनेद यांच्या मते अब्जाधीशांच्या यादीत शाहरुखचा समावेश होणं हे भारताच्या आर्थिक विकासाच्या बदलत्या स्वरूपाचं प्रतिबिंब आहे. भारतीय अर्थव्यवस्था परिपक्व होत असताना आणि संपत्ती निर्मितीच्या पुढील टप्प्यावर जात असताना मॅन्युफॅक्चरिंग, I T आणि बँकिंग यासारख्या पारंपरिक क्षेत्रांच्या पलीकडे आता संपत्ती कमावण्याची नवीन केंद्र उदयास येत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे, असंही जुनेद म्हणाले. क्रीडा आणि मनोरंजन व्यवसाय हे आता भारतात संपत्ती निर्मितीचे महत्त्वपूर्ण इंजिन आहेत, असंही त्यांनी सांगितलं. जुनेद यांच्या मते हे अमेरिकेत घडलेल्या उत्क्रांतीसारखंच आहे, जिथं एकेकाळी उद्योगपती आणि बँकर्सचे वर्चस्व असलेल्या श्रीमंतांच्या यादीत आता मायकल जॉर्डन आणि लेब्रॉन जेम्स पासून ओप्रा विन्फ्रे आणि बियॉन्से पर्यंत क्रीडा संघ मालक, मीडिया मोगल आणि सेलिब्रिटींचे ब्रँड आहेत. आणि फोर्ब्सच्या मते अनेक सेलिब्रिटी अविश्वसनीयपणे श्रीमंत असले तरी त्यांची एकूण संपत्ती दहा अंकांपर्यंत पोहोचणं दुर्मिळ आहे.
जगभरातील दोन डझनपेक्षा कमी लोकांनी ही कामगिरी केली आहे. यावर्षी हुरूनच्या यादीत इतर चार Bollywood सेलिब्रिटी आणि त्यांच्या कुटुंबियांचा समावेश असला तरी शाहरुख खानची संपत्ती लक्षणीयरित्या जास्त असल्याचा अंदाज आहे. अनेक चित्रपटांमध्ये शाहरुख खानची सहकलाकार असलेली जुही चावला आणि तिचं कुटुंबीय भारतीय सेलिब्रिटीजमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. जुही आणि कुटुंबियांची एकूण संपत्ती आठशे ऐंशी दशलक्ष डॉलर्स आहे. त्यानंतर भारतीय सेलिब्रिटीजमध्ये ऋतिक रोशनचाही समावेश आहे. त्याची संपत्ती दोनशे साठ दशलक्ष डॉलर्सच्या आसपास आहे. त्यानंतर दिग्दर्शक करण जोहर सुमारे दोनशे दशलक्ष डॉलर्स आणि अभिनेता अमिताभ बच्चन आणि त्यांच्या कुटुंबियांची संपत्ती सुमारे एकशे त्र्याऐंशी दशलक्ष डॉलर्सच्या आसपास आहे. दोन हजार चोवीस मध्ये जोहरने त्याच्या धर्मा प्रोडक्शन मधील पन्नास टक्के हिस्सा भारतातील अव्वल लस उत्पादक असलेले अब्जाधीश आदर पुनावाला यांना एकशे एकोणीस दशलक्ष डॉलर्स मध्ये विकला, तेव्हा त्याची चर्चा झाली होती. यावर्षी भारतातील एकूण अब्जाधीशांची संख्या तीनशे पन्नासच्या वर गेली आहे. हुरुन इंडियाच्या मते अब्जाधीश मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांनी त्यांची अव्वल दोन स्थानं कायम ठेवली आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.